आपण पाहत आहात KARAD VARTA news network. यशवंत क्रांतीच्या कराड तालुका अध्यक्षपदी सुरेश गावडे यांची निवड करण्यात आली. यशवंत क्रांती संघटनेच्या कराड तालुका अध्यक्षपदी सुरेश गावडे यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांच्या हस्ते तसेच सातारा जिल्हाध्यक्ष उत्तम तांदळे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. मुंडे, तालुका कराड येथील बिरोबा मंदिरात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आनंदराव जमाले, चेअरमन, भैरवनाथ पाणीपुरवठा संस्था व ग्रामपंचायत मुंडेचे माजी सरपंच रमेश लवटे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मुंडे, तसेच मनोहर शिंदे, उपनगराध्यक्ष, मलकापूर नगर परिषद मलकापूर, सागर पाटील, माजी सरपंच मुंडे, अक्षय मस्के यांच्या उपस्थितीत हे निवडीचे पत्र देण्यात आले. सुरेश गावडे यांनी केलेल्या आजपर्यंत सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची तालुका अध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आली. यावेळी शिवाजीराव गावडे, विनोद गावडे, आकाराम पुकळे, आदिकराव येडगे, आनंदराव येडगे, दिनकर येडगे, महादेव येडगे, रमेश गावडे, अक्षय गावडे, ज्ञानदेव येडगे, जगन्नाथ येडगे, विठ्ठल येडगे, सोमनाथ येडगे तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.